इचलकरंजी जवळच्या तारदाळ इथं शेतात पाणी पाजण्याच्या कारणावरून चुलत भावावर खुरप्यानं वार केला होता. या प्रकरणी कुमार कोळी याच्या फिर्यादीनुसार अशोक कोळीच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. 56 वर्षीय आरोपी अशोक कोळी याला दोषी ठरवत जिल्हा सत्र न्यायालयानं 4 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे.
तारदाळ इथं राहणारे कुमार कोळी आणि अशोक कोळी हे नात्यानं चुलत भाऊ आहेत. त्यांच्या शेतात सामायिक विहीर आहे. शेताला पाणी पाजण्याच्या कारणावरून 18 नोव्हेंबर 2012ला कोळी बंधूंमध्ये वाद झाला. त्यावेळी अशोक यांनी कुमार यांच्यावर खुरप्यानं सपासप वार केले. या हल्ल्यात कुमार कोळी गंभीर जखमी झाल्यानंतर अशोक कोळीनं पळ काढला होता. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात अशोक कोळी विरोधात गुन्हा दाखल झाला होता. फिर्यादी, 7 साक्षीदारांच्या साक्षी आणि सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा सत्र न्यायाधीश MR Nerlekar यांनी अशोक कोळीला 4 वर्ष सक्त मजुरी आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली असल्याचं सरकारी वकील HN Mohite यांनी सांगितलं.